भारताच्या इतिहासातील सर्वाधिक काळा दिवस म्हणून आपण आजच्या दिवसाकडे बघितलं पाहिजे. 1 फेब्रुवारी 1689ला छत्रपती संभाजी महाराजांना त्या ठिकाणी आजच्या दिवशी कैद झाली होती. सर्वाधिक बुद्धिमान राजा आणि अजिंक्य असा राजा, ज्यांनी आयुष्यामध्ये 120 लढाया लढल्या आणि एकाही लढाईमध्ये ते पराजित झालेले नाहीत. त्या काय लढाई कोण्या आंडूपांडूसोबत लढल्या गेल्या नव्हत्या, तर पोर्तुगीज असतील, ब्रिटिश असतील, डच असतील, फ्रेंच असतील, मोगल असेल, आदिलशाही असेल, कुतुबशाही असेल, अशा अनेक 9 आघाड्यांवर छत्रपती संभाजी महाराजांनी युद्धाचं नेतृत्व केलं आणि ते प्रत्येक वेळी विजयीच झाले. पण दुर्भाग्यानं आपल्याच लोकांनी फितुरी केली आणि त्या फितुरीमुळे छत्रपती संभाजी महाराजांना आजच्या दिवशी मुकरदम खानाकरवी त्या ठिकाणी कैद करण्यात आलं. याचा अर्थ फक्त यातून एकच आपण बोध घ्यायचा आहे की आपलीच लोकं ज्यावेळेस आपल्या विरोधात जातात त्यावेळेस आपण किती शक्तिशाली आहेत किंवा आपल्याकडे किती पैसा आहे किंवा किती कोणतीही गोष्ट असू द्या, तरीसुद्धा तुमचा घात होऊ शकतो. म्हणून घरभेदीपणा बिलकुल करू नका, हीच तुम्हाला आजच्या दिवशी मी या ठिकाणी विनंती करेल. आणि छत्रपती संभाजी महाराजांना आजच्या दिवशी त्या ठिकाणी कैद झाली, या दिवसाचा निश्चित मी दुःख व्यक्त करतो. जय जिजाऊ.